नमस्कार, मी मुकेश. या विशेष भागामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेली नगरपालिका म्हणजे सांगोलची नगरपालिका. परंतु सांगोलमध्ये दिवसेंदिवस घडामोडी त्या ठिकाणी होत आहेत. झालेल्या लोकसभेला आणि विधानसभेला बरंचसं पाणी या पुलाखालून वाहून गेलं असलं तरी सांगोलचं चित्र जवळपास स्पष्ट झालं आहे. शेतकरी कामगार पक्षाकडून त्या ठिकाणी उमेदवार न देता त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून त्यांचा उमेदवार दिला आहे. शहाजीबापू पाटीलकडून या ठिकाणी आनंद भाऊ माने यांना उमेदवारी त्या ठिकाणी मिळाली आहे. आणि त्यांच्याच मतदार त्यांच्याच वार्डातले काही नगरसेवक नगर जे नगरसेवक आहेत, जे इच्छुक आहेत, त्या ठिकाणी यांचा अर्ज या ठिकाणी दाखल झाला आहे. त्यांच्याकडून नेमकी इथली सांगोलची परिस्थिती काय आहे, सांगोलचे काय प्रश्न आहेत ते जाणून घेऊया. तुमचं सगळ्यांचं या विशेष व्हिडिओमध्ये स्वागत आहे. ताई, मला पहिल्यांदा सांगा किती मधून उभा राहिला तुम्ही?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक पाच मधून उभा राहिलेलो आहे.
बर,
शिवसेनेकडून माझा उमेदवार अर्ज भरलेला होता आणि आम्ही आदरणीय सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि आनंदभाऊ माने यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवत आहे आणि लोकांमध्ये जात आहे.
हा, हम्म हम्म काय परिस्थिती सांगता सांगोलची बघायला गेलं?
आजची परिस्थिती बघायला गेलं तर मागच्या चार वर्षामध्ये इथं नगरसेवकांचा कार्यकाळ संपलेला होता. काही कामं अजून झालेली नाहीत, तर तो कॅटलॉग अजून भरून काढायचा आहे, त्यासाठी आम्ही आता प्रयत्न करत आहोत.
हम्म बर, कोणते महत्वाचे कोणत्या प्रश्नावर काम करणार?
गटारी, रस्ते, लाईट ह्याच प्रमुख तर अडचणी आहेत.
हा,
काही अंशी झालीत, काही अंशी राहिलेले आहेत, त्या ह्या वर्षी आम्ही पूर्ण करणार आहे.
मग आपण काय विकास केला सांगोलचा?
बापूंनी विकासाचं जे वर्जन होतं ते पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. भरपूर विकास झालेला आहे.
हम्म हम्म
विकास झाला नाही अशातला भाग नाही, परंतु हे विकास एक असा आहे ते कधी न संपणारं काम आहे.
हम्म
त्याच्यामध्ये अजून आम्ही त्याच्यामध्ये वाढ करून अजून लोकांना चांगल्या सोयीसुविधा देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
महत्वाच्या कोणत्या गोष्टी सांगता येतील ज्या झाल्या सांगोलमध्ये?
सांगोल्यामध्ये झालेल्या गोष्टी म्हटलं तर बगीच्यांचे कामं झालेत, ईदगाह मैदानाचे काम झालेत, रस्ते, भुयारी गटारांचं निम्मा काम पूर्ण झालेलं आहे, लोक
हम्म
पाणी पाणी पुरवठा वाड्यावर.
पाण्याचं वगैरे पूर्ण सोय झालेली आहे.
हा,
वाडी वस्तीवरती प्रत्येका घरापर्यंत सध्या नळ पोचलेले आहेत. अडचणी अशा कुठल्या राहिलेल्या नाहीत. ज्या काही थोड्या का फार राहिलेत, रस्त्यांचे काम आहे, थोडं लाईटचं वगैरे, ती ह्यावेळेला आम्ही पूर्ण करणार.
बर, हम्म बघायला गेलं तर विधानसभेमध्ये शहाजी बापूंचा थोड्या आधी मतानं पराभव देखील झाला आहे. ही निवडणूक त्यामध्ये टफ जाईल असं वाटत नाही तुम्हाला?
अजिबात नाही. ही निवडणूक लोकांनी आता हातामध्ये घेतलेली आहे. आता जी या ठिकाणी वरच्या लेवलला ज्या युत्या आघाड्या होते त्या काही लोकांना पचलेल्या नाहीत.
हम्म हम्म
तर लोकांना वाटते की बाबा आपणच निर्णय घेऊ, त्यांनी जनतेमध्ये ते निर्णय घेऊ शकत नाहीत. नेते एक होतील, मात्र जनता ही आनंदभाऊ बरोबर आणि बापूंच्या शिवसेनेबरोबर राहणार आहे.
हम्म ठीक आहे. ताई, तुम्ही कुठून उभं राहिला तुम्ही?
मी प्रभाग क्रमांक एक मधून उभी आहे.
बर, काय महिला म्हणून काय प्रतिक्रिया आहे आणि नगरसेवक झाल्यावर महिलांसाठी काय करणार आहे तुम्ही?
मी दोन हजार सोळाला माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून पाच वर्ष कार्यकाळ केलेला आहे. त्या काळामध्ये मी आमच्या माध्यमातून भरपूर आम्ही सांगोल्यामध्ये वाड्या वस्तीपर्यंत पाईपलाईन पोहोचली नव्हती, तर आम्ही नगराध्यक्ष झाल्यावर लोकांपर्यंत घरोघरी जाऊन त्यांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांना पिण्याच्या पाण्याच्या समस्या भरपूर होत्या, त्यांच्यापर्यंत पोहोचून आम्ही त्यांच्या पाण्याच्या अडचणी दूर केलेल्या आहेत.
हम्म हम्म हम्म
आणि रस्ते गटारीची पण कामे बरीचशी मार्गी लागलेली आहेत. अडचणी आल्या आम्हाला बहुतांश त्या काळामध्ये, पण त्यातूनही आम्ही मार्ग काढत लोकांच्या मनापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत.
हम्म हम्म.
आणि आता सध्याचं वातावरण सांगायचं झालं तर जनतेत आमचं शहाजी बापूंचं आणि आनंद माने हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्यांचं वातावरण एकदम छान आहे.
हम्म.
जनतेचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. लोकांनीच आता ही निवडणूक मनावर घेतलेली आहे, त्यामुळं नेते मंडळी येतील जातील त्यांचं काही आम्ही सांगू शकत नाही, पण जनता आमच्या पाठीशी आहे असं एवढं मी.
हम्म. हम्म. हा.
आणि जनतेने आम्हाला परत एकदा निवडून येऊन त्या पदावर पोहोचवण्याचं काम ते करत आहेत, तर त्यांच्या त्यांच्याशी आम्ही शंभर टक्के प्रामाणिक राहून त्यांच्यापर्यंत घरोघरी पोहोचून त्यांची सेवा करण्याची परत एकदा आम्ही संधी घेऊ अशी मी जनतेला आव्हान करते. व त्यांनी आम्हाला आमच्या शिवसेनेचे नगराध्यक्ष असतील, खाली तेवीस नगरसेवक असतील, प्रत्येक वार्डातले अकरा वार्डातले, तर त्यांना आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावं व एक हाती सत्ता आमच्या आमच्या हाती द्यावी. लोकांना आमच्या कामाचा अनुभव आहे, आम्हाला म्हणजे कामं करता येत नव्हती तरी सुद्धा आम्ही स्वखर्चाने आणि नगराध्यक्षांना पंधरा टक्केचा अधिकार मिळाल्यामुळे त्या माध्यमातून आम्ही भरपूर कामे मार्गी लावलेली आहेत. तर माझं जनतेला आव्हान आहे की तुम्ही आम्हाला एक मताने सगळ्यांनी निवडून द्यावे.
बरोबर आहे. ताई नमस्ते.
नमस्ते.
काय चालू आहे सध्या सांगोलची परिस्थिती? महिलामध्ये काय चर्चा चालू आहे, महिला काय बोलते सध्याला आणि काय एकूण नगरपालिकेचं वातावरण काय आहे?
नमस्ते, मी छाया सूर्यकांत मेटकरी, प्रभाग क्रमांक पाच मधून उभी आहे. पाठीमागे दोन हजार सोळाला पण मी नगरसेविका होते, पण सभागृहामध्ये अध्यक्ष एका पदाचा आणि बॉडी एका पदाची असल्यामुळे बऱ्यापैकी कामं करता आली नाहीत, त्यामुळे लोकां लोकांमध्ये नाराजी होती. पण यावेळेस असं होणार नाही, त्यांनाही समजले नक्की काय आहे, त्यामुळे ते सध्या आमच्या पाठीशी आहेत आणि आम्हाला निवडून देतील असं असं व्यक्त करते.
तुमचा घरोघरी जाऊन सध्याला प्रचार चालू असेल, महिला काय म्हणतात घरून, महिलांचा रिप्लाय काय येतो तुम्हाला?
राणीताईंनी पाच वर्षाच्या कालावधीमध्ये एवढा महिलांना म्हणजे एवढं महिलांचं काम केलंय किंवा घरोघरी जाऊन त्यांच्या एवढ्या समस्या जाणून घेतल्या, त्यामुळं महिलांमध्ये एवढं प्रतिक्रिया आहे की राणीताईंनाच पुन्हा एकदा या पदावर द्यायचं निवडून.
यायचं.
हो.
ठीक आहे. खरं तर साहेब, महत्वाचा प्रश्न म्हणजे बापूंवरती सातत्याने टीका होते की बापूंनी या भागामध्ये कोणते कामं केली नाहीत, मोठा दहशतवाद बापूंच्या माध्यमातून या भागामध्ये सांगोलमध्ये निर्माण झालाय, काय आहे ती परिस्थिती?
अ, दुसरी गोष्ट, आज मी पहिली गोष्ट सांगू इच्छितो, स- बापू शहाजी बापून किती कामं केलेत ह्याच्या अगोदर ते आमदार असताना आणि आमदार नसताना हे सगळ्या अ, शहराला माहिती आहे, तालुक्याला माहिती आहे.
हा हा
आणि एक गोष्ट पहिल्यांदा तुम्हाला मी नमूद करतो की सांगोल्याच्या इतिहासामध्ये हे नगळ नगरसेवक आणि अध्यक्षपद एकाच चिन्हावर एकाच पक्षाकडून निवडणूक लढणारा ही पहिली वेळ आहे.
हा हा
हे आणि अ, सांग- आनंदभाऊच्या अ, काळात किंवा राणीताईच्या काळामध्ये जे कामं झाले शहरामध्ये, प्रत्येक वाड्या वस्त्यावर पाणी, लाईट आणि शहरात गटराची शहरात गटराची ती, अ, गटराची कामं झालेली आहेत.
हम्म. हा हम्म. हम्म.
आणि त्याच्या सोडून हे त्यांनी काय अ, जे काय अ, त्यांनी आडकाठी करून सुद्धा मागच्या प- पंचवार्षिक योजनेमध्ये त्यांनी अ, बाबा कामच करू द्यायची नाही, ती आडकाठी म्हणून त्यांच्याकडे मेजॉरिटी असल्यामुळं त्यांनी असा काय विचार केला नाही, चला विरोधी पक्ष आहे म्हणून आपण यांची कामच करायची नाही. ते त्यांनी शहराचा विकास, नागरिकांचा विचार त्यांनी केला नाही, त्यांनी स्वतःचा राजकारणाचा विचार केलेला आहे.
हम्म.
तरी सुद्धा नगराध्यक्ष फंडातून आणि न- नगरपालिकेच्या प्रॉफिट फंडातून ही जे त्यांनी कामं केलेत, ह्याच्या व्यतिरिक्त त्यांनी स्वतःच्या पैशाने वाड्या वस्तीवर पोल टाकून दिलेत. आणि प्रत्येक ते विद्या- अ, विद्यामंदिर एक हे आहे, त्याच्या पाठीमागून रस्ता नव्हता, ते स्वतःच्या पैशाने शहरामध्ये बेंच जी बसायला प्रत्येक वार्डामध्ये जे अध्यक्षाच्या नावाने जे बसायला बेंच दिलेत अ, ते असे अशी भरपूर काम आहे ती. तरी पण काम हे कधी थांबत नसतं, कामं विकास प्रत्येक वेळेस का कामं निघत असतात.
बरोबर.
आता ह्या वेळेस जनता आम्हाला शंभर टक्के साथ देणार आमच्या पाठीमागं आहे. आणि राहिलेली जी कामं आहेत ह्या वेळेस जे पूर्ण थोडं राहिले ते शंभर टक्के आम्ही पूर्ण करू.
झपके सरांच्या उमेदवारीमुळे बापूंना फटका बसेल किंवा आपल्या माने साहेबांना फटका बसेल चर्चा येते,
असं अजिबात होणार नाहीये, लक्षात ठेवा. झपके त्यांचं उमेद प्रत्येकाला लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभे राहायचा प्र- अधिकार आहे. झपके सरच्या उमेदवारीमुळं किंवा आम्हाला किंवा काय असं काय फटका बसेल असं बसणारच नाहीये, असं काय आम्हाला वाटत नाहीये. लोकांचा कसं आहे, राजकारण पुढारी नेते काय करतात हा प्रश्न वेगळा आहे. राजकार नेते एक झालेत, पण जनता जनतेला हा निर्णय पटलेला नाहीये, हा अजिबात पटलेला नाही निर्णय. कारण तुम्ही शेवटच्या क्षणी ज्या दिवशी अर्ज माघारी काढा त्या दिवशी बारा वाजता तुम्ही पक्ष प्रवेश करता आणि त्यानंतर दुपारी तीन वाजता अर्ज- दोन अडीच वाजता अर्ज भरता. हे लोकांना निर्णय पटलेला नाहीये.
हा हा
तालुक्यात आजपर्यंत हा शेकापचा बालेकिल्ला असून सुद्धा एका ती- अ, नवीन आलेल्या पक्षाने त्यांचा प्रवेश देऊन त्यांना अध्यक्षपदाचे उमेदवार देणे हे लोकांना पटलेलं नाहीये.
या भागामध्ये शेकाप संपूर्ण डाव असा वाटतो का?
आता बिलकुल संपण्याच्या दिशेवर आहे. शेकाप त्याला गिळलंच, म्हणजे भाजपने त्यांना पुन्हा कॅप्चर केलेलं आहे, लक्षात घ्या तुम्ही.
हा हा
आणि हा सर्वसामान्य जनता, अ, बाकी समाज तो सर्व समाज आहे, त्यांना हा निर्णय पटलेला नाहीये, अजिबात नाही पटलेला. आणि त्यामुळं ह्या अ, अभद्र युतीमुळं, ही अभद्र युती आहे, ही युती म्हणजे का, कामाची युती नाहीये, राजकारणासाठी केलेली युती आहे. आणि ह्यासाठी जनतेला हे म्हणणे मान्य नाही. आणि या ज्या निवडणुकीत आम्हाला आमचे तेवीसच्या तेवीस नगरसेवक आणि अध्यक्षपदाचे उमेदवार मान्य आनंदभाऊ माने शंभर टक्के विजयी होणार ही आमची तुम्हाला आणि जनतेनं आम्हाला राहिलेलं काय असेल ते काम करण्यासाठी संदेशाची द्यावे आम्हाला, एवढी आमची विनंती आहे.
हाच मुद्दा या ठिकाणी बघायला मिळतोय की समोरच्या पार्टीमध्ये म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचा हा सांगोला समजला जाणारा त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार नसून हा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असल्यामुळे त्यांना मोठा फटका बसेल अशी देखील चर्चा या भागामधून बघायला मिळते. ज्या पद्धतीनं सांगोलचा विकास शहाजी बापूंनी केला त्याच्या पद्धतीने विकास या सांगोलचा अजून झालेला नाही. त्यामध्ये वेगवेगळी मंदिर असतील, महात्म्याचे पुतळे असतील, अशा वेगवेगळ्या भागामध्ये बापूंचा विकास आहे. त्या रस्त्याचा विकास मोठ्या प्रमाणात या भागामध्ये झाला असला तरी अजून जे काही कामं राहिलेत त्या ठिकाणी या भागामध्ये या भागाचे असणारे नगरसेवक हे करतील अशा आश्वासन या ठिकाणी व्यक्त केलं आहे. धन्यवाद.